आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. News Uncutच्या सकारात्मक या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलाय. यात महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांसह तमिळनाडूतील एका किल्ल्याचा समावेश आहे. ही महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि आनंदाची बाब ठरली आहे. यात रायगड ते जिंजीपर्यंतच्या किल्ल्याचाही समावेश आहे. उत्कृष्ट कामगिरीसाठी महावितरणला जागतिक मानव संसाधन विकास परिषदेमध्ये 6 पुरस्कारांनी गौरविण्यात आलंय. यामध्ये महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांचाही वैयक्तिक गटात 2 पुरस्कारांनी गौरविण्यात आलंय. तर कर्मचारी क्षमता, कौशल्य आणि ज्ञानाचा विकास, नवीन संकल्पना, AI तंत्रज्ञान तसेच हरित ऊर्जेचा वापर अशा कार्यावर महावितरणनेही पुरस्कार पटकावलेत. राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेत राज्यातील लाखो पशुपालकांना मोठा दिलासा दिलाय. असा दर्जा देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलंय. या निर्णयानुसार पशुधन आधारित सर्व व्यवसाय आता कृषी व्यवसायाच्या समकक्ष मानले जातील, अशी घोषणा पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी केली आहे. पुण्यातील बिबवेवाडी, धनकवडी, कात्रज, कोंढवा आणि सहकारनगर परिसरातील अनेक ज्येष्ठ नागरिक संघाच्या संयुक्त विद्यमाने 15 जुलैला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात ज्येष्ठ नागरिकांचा दक्षिण विभागीय आनंद मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती जनसेवा फाउंडेशनने दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांना कुटुंबात आणि सार्वजनिक ठिकाणी आदर दिला जावा यासाठी जनजागृती करण्यात येते. याचाच एक भाग म्हणून ज्येष्ठ नागरिकांचा आनंद मेळाव्याद्वारे सन्मान करण्यात येणार आहे. पुणे मॅरेथॉनची दुसरी आवृत्ती असणारी सह्याद्री रन मॅरेथॉन येत्या नोव्हेंबरमध्ये पुणे विद्यापीठ या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. स्ट्रायडर्स संस्थेच्या सहकार्याने फेडरल बँकेतर्फे ही मॅरेथॉन आयोजित केली जाणार असून या मॅरेथॉनसाठी प्रसिद्ध अभिनेता मॉडेल मिलिंद सोमन हा या मॅरेथॉनचा ब्रँड अँबॅसेडर असणार आहे. तर या मॅरेथॉनचं नाव नोंदणीला शुक्रवारपासून सुरुवात करण्यात आली आहे.
कौन बनेगा करोडपती या टीव्ही शोचा नवीन सीझन 11 ऑगस्ट पासून सुरू होणार असून तो सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजन आणि सोनी लिव्ह वर प्रसारित होणार आहे. या प्रसिद्ध शोचा पहिला टीजर नुकताच लॉन्च करण्यात आला असून बिग बी अमिताभच या शोचे होस्टर असणार आहेत. तर टीजरच्या शेवटी अमिताभ यांनी आपल्या अग्निपथ चित्रपटातील डायलॉग बोलत 11 ऑगस्टला आपली अपॉइंटमेंट ठरल्याचं प्रेक्षकांना सांगितलंय. 1 जानेवारी 2026 पासून होणाऱ्या 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात 30% ते 34% वाढ होणार आहे. अहवालानुसार नवीन फिटमेंट फॅक्टरमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात इतकी मोठी वाढ होण्याची शक्यता असून पगार, पेन्शन आणि भत्त्याच्या सुधारणेचा फायदा 50 लाखांहून अधिक कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराहनं लॉर्ड्स कसोटीतील पहिल्याच डावात बेन स्टोक्सची विकेट घेत आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 450 विकेट्स पूर्ण केल्यात. बुमराहच्या नावावर आता कसोटीतील 215, एकदिवसीय सामन्यात 149 आणि T20 मध्ये 89 विकेट झाल्यात. बुमराहने पहिल्याच डावात 5 बळी घेतले असून कसोटी क्रिकेटमध्ये हा त्याचा 15वा 5वा बळी विक्रम होता. तर 13 वेळा भारताबाहेर 5 बळी घेणाऱ्या बुमराहनं कपिल देवचा 12 वेळा 5 बळी घेण्याचा विक्रम मोडलाय. या बातमीसह सकारात्मक बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.